मी नेहमी तुम्हाला माझ्या लाईव्हमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की तुमचं स्वतःचं कंटेंट असणं गरजेचं आहे, तुमचा स्वतःचा फेस तुमच्या चॅनलवरती दिसणं गरजेचं आहे. यूट्यूबनी तो रूल्स आणलाच की तुमच्या चॅनलवरती जर तुमचं स्वतःचं कंटेंट नसेल, तुमचा स्वतःचा जर फेस नसेल दिसत, तर असे कोणतेच चॅनल मोनोटाईज होणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की यूट्यूब नेहमी त्यांच्या पॉलिसीज चेंज करत असतो, नेहमी त्यांचे टर्म्स आणि कंडिशन्स चेंज होत असतात. आता यूट्यूबनी स्ट्रिक्टली स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे की 15 जुलैनंतर असे कोणतेच चॅनल मोनोटाईज हो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हेच आहे आणि हा जो अपडेट आहे हा 15 जुलैनंतर लागू होणार आहे. हे चेंजेस जे आहे ते 15 जुलै नंतर तसे जेवढे पण चॅनल असणार आहेत तर ते सगळे चॅनल जे आहेत ते डिलीट होणार किंवा डिलीट नाही जरी झाले तरीसुद्धा मोनोटाईज होणार नाही. आणि जर चॅनलच जर मोनो झालं नाही, मोनोटाईज झालं नाही, जर यूट्यूबकडनं जर अर्निंगच तुम्हाला नाही मिळाली तर त्या अशा चॅनलचा तुमच्या उपयोगच काय? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हेच आहे की तुम्ही आत्ताच आत्ताच जर तुम्ही नवीन यूट्यूबर आहात किंवा जर तुम्ही जुने यूट्यूबर आहेत तर तुम्ही आत्ताच तुमच्या चॅनलवरती चेंजेस करायला सुरुवात करा, नाहीतर पुढे जाऊन तुमची एवढी जी मेहनत तुम्ही घेतलेली आहे ती सगळी वाया जाणार, तुमचं चॅनल मोनो होणार नाही. नवीन यूट्यूबर जे असतात ते फक्त हा मला video टाकायचा आहे, मला माझ्या चॅनलवरती video टाकायचा आहे, मला माझा 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, एवढंच फक्त, एवढ्याकडेच फक्त लक्ष देतात. तर तसं करू नका, video जास्तीत जास्त शेअर करा. नाही, ओरिजिनल कंटेंट म्हणजे काय? ओरिजिनल कंटेंट म्हणजे तुमचा स्वतःचा फेस दिसणं गरजेचं आहे, तुमचा स्वतःचा आवाज तुमच्या व्हिडिओमध्ये असणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण बरेचसे असे video बघतो, shorts बघतो की जे AI related असतात, AIमध्ये अपडेट केलेले असतात, ते अपलोड केलेले असतात, कार्टूनमध्ये असतात किंवा असंच कोणाचा पण video आपण उचलतो आणि त्याच्यावरती शॉर्ट video गाणं टाकतो आणि तसेच video अपलोड करतो. तर असे चॅनल सुरुवातीला सुरुवातीला मोनोटाईज व्हायचे, पण आता जसजसं यूट्यूब त्यांचे पॉलिसीज चेंज करतात तर त्यामध्ये त्यांनी हळूहळू हळूहळू करत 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 सगळे सगळे तसे जे आहेत चॅनल तर ते तसे चॅनल सगळे त्यांनी डिलीट केलेलं आहे. तर video शेवटपर्यंत बघा, video स्किप करू नका आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. Vidya Ingale चॅनलवरती जर तुम्ही नवीन असतील तर Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता कोणत्या प्रकारचे video चालणार नाही, तुम्ही जर मला विचारलं तर की बाबा विद्या कोणत्या प्रकारचे video चालणार नाही, तर तुम्हाला माहिती आहे की स्लाईड शोवाले video असतात. म्हणजे काय, तर फोटो एकत्र करायचे, त्याच्यावरती गाणं टाकायचं आणि ते टाकून द्यायचा चॅनलवरती. तर तसंच स्लाईड शोवाला video चालणार नाही. AI related video जे असतात की AI related व्हिडिओवरती आपला व्हॉईस टाकला किंवा गाणं टाकलं आणि तसे video अपलोड केले तर तसे चॅनल मोनोटाईज होणार नाही. एखादं कुठे स्टेज शो चालू आहे, तिथे video टाकला, तो video तुम्ही टाकला तर तसे video चालणार नाही, तसे video मोनोटाईज होणार नाही. किंवा रिॲक्शन व्हिडिओ, रिॲक्शन व्हिडिओवरती हा एखादा video चालू आहे आणि तुम्ही हू हा हू असं रिॲक्शन देतायत तर तसे व्हिडिओसुद्धा आता तुमच्या चॅनलवरती चालणार नाही. तर तसे जर तुम्ही video टाकत असतील तर आत्ताच तुम्ही तुमच्या चॅनलवरती चेंजेस करा, तुम्ही तुमच्या कंटेंट जो आहे तो चेंज करा. यूट्यूबने आता ठरवलेलं आहे की जे जे यूट्यूबर्स चांगले आहेत, चांगले म्हणजे काही ज्यांचं स्वतःचं कंटेंट आहे, जे काहीतरी माहिती देत आहेत लोकांना, एज्युकेशन रिलेटेड आहे. मी नेहमी तुम्हाला सांगते, एज्युकेशन रिलेटेड किंवा जर रेसिपी रिलेटेड आहे किंवा कॉमेडी आहे, तुम्ही स्वतःच्या व्हॉईसमध्ये टाकता ते, किंवा डान्स video आहेत की जे तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये ॲक्ट करतायत, तुमची काहीतरी मेहनत आहे, तर अशाच व्हिडिओला यूट्यूब आता मोनोटाईज करणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जेवढे पण video असणार, जेवढे पण चॅनल आहे ते, तर त्याच्यामुळे तुमचा 1000 सबस्क्रायबर होऊ दे नाही तर 10,000 सबस्क्रायबर होऊ दे, असे चॅनल आता यूट्यूबनी स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की 15 जुलैनंतर असे कोणतेच चॅनल मोनोटाईज होणार नाही. कोणाची पण स्टोरी उचलून आणलेली आहे तुम्ही आणि त्याच्यामध्ये थोडाफार एडिट करून तुम्ही तुमच्या चॅनलवरती तो video अपलोड केलेला आहे, तर तसेसुद्धा video आता चालणार नाही. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पहिले काय व्हायचं की व्हॉट्सअप स्टेटसवरचे video लोकं त्यांच्या चॅनलवरती टाकायचे, पण तेव्हा कसं तेव्हा चालून जायचं सुरुवातीला, म्हणजे जेव्हा मोनिटायझेशनचे रूल्स नव्हते तेव्हा चालून जायचं, पण आता तसे video चालणार नाही. तुम्ही बघता की आत्ता हा जो माझा video चालू आहे तर या व्हिडिओमध्ये मी स्वतः आहे, माझा स्वतःचा आवाज आहे, मी स्वतः तुम्हाला दिसते, माझा फेस तुम्हाला दिसतोय. तर यूट्यूब तेच सांगते की तुम्ही तुमच्या आवाजामध्ये, तुमच्या फेसमध्ये video बनवा. कोणी कोणी काय करतं, बॅक कॅमेराने दाखवतं की अरे हां हे बघा आम्ही आता इकडे आलेलो आहेत, आम्ही हे केलेलं आहे, ते केलेलं आहे, आम्ही हे बघितलं ते बघितलं. अरे पण तुझा स्वतःचा चेहरा कुठे आहे, तू स्वतः कुठे आहे त्या व्हिडिओमध्ये? तर तसं करू नका, तुम्ही स्वतः तुमचा फेस दिसणं गरजेचं आहे. यूट्यूबने सांगितलेलं आहे की लो एफेक्ट कंटेंटवाले व्हिडिओसुद्धा चालणार नाही. आता लो एफेक्ट कंटेंट म्हणजे काय, तर तेच की तुम्ही कुठून तरी video उचलला आहे, रील उचलला आहे कोणाचा तरी आणि तो तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तसेवाले व्हिडिओसुद्धा आता चालणार नाही.
जास्त आता प्रायोरिटी जी आहे ती यूट्यूबनी अशाच यूट्यूबर्सला देण्याचे ठरवलेलं आहे की ज्यांचं स्वतःचं कंटेंट आहे, ज्यांचा स्वतःचा व्हॉईस आहे त्यांच्या व्हिडिओमध्ये. काही काही काय होतं माहिती आहे का, कधी कधी आपण बघतो की म्हणजे इंस्टाग्रामवरती आपण एखाद्याच्या गाण्यावरती फक्त लिपसिंग करतो आणि तसे video बनवतो, पण तसे video जे आहेत ना ते फक्त इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती तुम्ही टाकू शकता, पण यूट्यूबवरती आता तसे video चालणार नाही. तुम्ही आलात कोणाच्या तरी फक्त लिपसिंग करतायत कोणाच्या तरी गाण्यावरती आणि तसे video अपलोड करतात, तर कदाचित कदाचित पुढे तसं होऊ शकतं. यासुद्धा गोष्टीवरती कदाचित यूट्यूब बंदी आणू शकतो. तर त्यासाठीच तुम्हाला मी आत्ताच अवेअर करते, तुम्हाला आत्ताच मी सावधान करते की तसे video तुम्ही बनवू नका किंवा तसे video तुम्ही तुमच्या चॅनलवरती टाकू नका. कारण आता बरेचसे असे नवीन नवीन यूट्यूबर आहेत जे काय करतात की शेअर चॅटवरचे video उचलतात ते टाकतात, किंवा इंस्टाग्रामवरचे video डाउनलोड करतात ते टाकतात, फेसबुकवरचे video घेतात ते टाकतात, व्हॉट्सअपवरचे video घेतात ते टाकतात. तर तसे video टाकणं बंद करा, नाहीतर तुमची सगळी मेहनत पाण्यामध्ये जाईल. तुमचं अर्निंग तर सोडूनच द्या, अर्निंग तर मिळणारच नाही, पण तुमचं चॅनलसुद्धा जे आहे ते मोनोटाईजच होणार नाही. जर चॅनलच मोनो नाही झालं तर अर्निंग तुम्हाला मिळणार कुठून, बरोबर? व्हिडिओमधली जर माहिती तुम्हाला तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण वाटली असेल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल मी काही हे स्वतःच्या मनाचं सांगत नाही आहे, तुम्ही बघितलं की यूट्यूबकडनंच ते अपडेशन आलेलं आहे. यूट्यूबचीच ही पॉलिसी आहे की 15 जुलैनंतर असे चॅनल जे आहे ते मोनोटाईज होणार नाही. म्हणून मी हा खास video तुमच्यासाठी बनवलेला आहे, तुम्हाला माहिती असावं यासाठी मी हा video तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुम्हाला video थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तुम्हाला माहिती असेल की यूट्यूबनी हळूहळू करून त्यांच्या बऱ्याचशा पॉलिसी चेंज केलेल्या आहेत. हळूहळू बरेचसे चॅनल जे आहेत ते डिलीट केलेले आहेत. मागेच एक अपडेट आलेलं होतं तेव्हासुद्धा AIकडे जेव्हा युट्यूब चॅनल गेलं तेव्हा बरेचसे युट्यूब चॅनल जे आहेत ते यूट्यूबनी डिलीट केले होते. तर यूट्यूब तेच करत आहे. यूट्यूब हळूहळू हळूहळू तसे जे आहेत यूट्यूबर्स ज्यांच्या यूट्यूबवरती म्हणजे ज्यांच्या चॅनलवरती काही असं महत्त्वाच्या गोष्टी नाही आहेत, फक्त ते अशा प्रकारचे video अपलोड करतायत, तर हळूहळू यूट्यूब त्या सगळ्यांना काढत आहे, काढून टाकत आहे. आणि नवीन नवीन आणि स्ट्रिक्टली यूट्यूब आता स्ट्रिक्टली सगळ्यांना सांगत आहे की तुम्ही असे video जर टाकले तुमच्या चॅनलवरती तर कदाचित तुमचं चॅनलसुद्धा डिलीट होऊ शकतं. तर म्हणूनच मी हा video तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर तुम्ही त्या चुका करू नका आणि तुम्हीसुद्धा तुमच्या चॅनलवरती तुमच्या व्हॉईसमध्ये तुमच्या फेसमध्ये video अपलोड करा आणि लवकरात लवकर तुम्हीसुद्धा यूट्यूबकडनं अर्निंग करा, एवढीच माझी अपेक्षा आहे.
तुम्हाला माहिती असेल की यूट्यूबनी हळूहळू करून त्यांच्या बऱ्याचशा पॉलिसी चेंज केलेल्या आहेत. हळूहळू हळू बरेचसे चॅनल जे आहेत ते डिलीट केलेले आहेत. मागेच एक अपडेट आलेलं होतं, तेव्हासुद्धा AIकडे जेव्हा युट्यूब चॅनल गेलं तेव्हा बरेचसे युट्यूब चॅनल जे आहेत ते यूट्यूबनी डिलीट केले होते. तर यूट्यूब तेच करत आहे. यूट्यूब हळूहळू हळूहळू तसे जे आहेत यूट्यूबर्स ज्यांच्या यूट्यूबवरती म्हणजे ज्यांच्या चॅनलवरती काही असं महत्त्वाच्या गोष्टी नाही आहेत, फक्त ते अशा प्रकारचे video अपलोड करतायत, तर हळूहळू यूट्यूब त्या सगळ्यांना काढत आहे, काढून टाकत आहे. आणि नवीन नवीन आणि स्ट्रिक्टली यूट्यूब आता स्ट्रिक्टली सगळ्यांना सांगत आहे की तुम्ही असे video जर टाकले तुमच्या चॅनलवरती तर कदाचित तुमचं चॅनलसुद्धा डिलीट होऊ शकतं. तर म्हणूनच मी हा video तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर तुम्ही त्या चुका करू नका आणि तुम्हीसुद्धा तुमच्या चॅनलवरती तुमच्या व्हॉईसमध्ये, तुमच्या फेसमध्ये video अपलोड करा आणि लवकरात लवकर तुम्हीसुद्धा यूट्यूबकडनं अर्निंग करा, एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.